राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शिरोळ तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीनं नृसिंहवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटून वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
वाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप करण्यात आलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आज जे काही रुग्ण या रुग्णालयात प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट होते त्या सर्वांना फळं वाटप, औषधं वाटप अशा प्रकारचा हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पक्षामार्फत वर्धापन दिनसुद्धा आज या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे.
याप्रसंगी कुरुंदवाड शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे शहराध्यक्ष तानाजी अलासे, अर्शद बागवान, संदीप बिरंगे, दस्तगीर जमादार, आयुब मानगावे, दिगंबर सकट, ऋत्विक आवळे, सतीश देसाई, किरण पाटील, सुमेध कडाळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.